गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. गुढीपाडवा हा महाराष्ट्रातील महत्त्वाचा सण आहे. हिंदू दिनदर्शिकेनुसार चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवशी हा सण साजरा केला जातो. गुढीपाडव्यापासून मराठी माणूस आपल्या नवीन वर्षाची सुरुवात करत असतो. गुढीपाडव्याच्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रात समृद्धीचे प्रतीक असलेली गुढी घराबाहेर उभारली जाते आणि तिची पूजा अर्चा केली जाते. असेही मानले जाते की या परंपरेमुळे वर्षभर आपल्याला सुख, यश आणि समृद्धी मिळते. यंदा 9 एप्रिल रोजी गुढीपाडवा आहे. परंतु गुढीपाडव्याचा अर्थ किती जणांना माहीत आहे? चला तर मग पाहूयात. गुढी म्हणजे ध्वज आणि प्रतिपदेच्या तिथीला पाडवा म्हणतात. असं म्हटलं जातं की हा तोच दिवस आहे ज्या दिवशी ब्रह्मदेवाने या संपूर्ण विश्वाची निर्मिती केलेली आहे. गुढीपाडवा शब्दातील गुढी म्हणजेच ब्रह्मदेवाचा ध्वज, तर पाडवा म्हणजे चंद्राच्या टप्प्याचा पहिला दिवस. महाराष्ट्रात हा दिवस मोठ्या दिमाखात आणि उत्साहाने साजरा केला जातो. घरावर गुढी उभारल्याने नकारात्मक शक्ती दूर होतात, जीवनात समृद्धी येते, सौभाग्य मिळतं असं मानलं जातं. गुढी पारंपरिक पद्धतीने बांबूद्वारे तयार केली जाते. त्यावर चांदी, तांबे किंवा पितळेचा तांब्या उलटा ठेवला जातो. तसेच केशरी रंगाच्या कपड्यांनी तसेच लिंब किंवा आंब्याच्या पानांनी ती सजवलेली आहे आणि त्यावर साडी नेसवली जाते. घराच्या बाहेर ही गुढी उभारून तिची पूजा केली जाते. सर्वजण नवीन कपडे परिधान करून हा सण मोठ्या आनंदाने साजरा करतात. गुढीपाडव्याच्या दिवशी प्रत्येकजण त्याच्या ऐपतीनुसार गोडधोड पदार्थ बनवून खात असतात. पूर्वी घरोघरी पुरणपोळीचा स्वयंपाक केला जात होता, परंतु आज आपणाला पाहायला मिळतं की श्रीखंडपुरी, आम्रखंडपुरी, बासुंदीपुरी असे अनेक प्रकारचे गोडधोड पदार्थ घरामध्ये बनवले जातात. या गुढीपाडव्याला काही ठिकाणी गावोगावी यात्रा भरली जाते. त्याचबरोबर आपल्या मित्रमैत्रिणींना गुढीपाडव्याच्या शुभेच्छाही दिल्या जातात. घरोघरी गृहिणी अंगण झाडून स्वच्छ करतात, त्यावर सडा शिंपडतात व सुंदर रांगोळी काढतात. त्यावर नववर्षाच्या स्वागताला गुढी उभारली जाते. बांबूची उंच काठी रंगीत खणाने किंवा वस्त्राने शृंगारतात. त्यावर चांदीचे किंवा तांब्या पितळेचे पात्र ठेवतात आणि तांब्याच्या कलशावर स्वस्तिक काढतात. साखरेच्या गाठीचा हार, फुलांचा हार, कडुलिंबाची डहाळी लावली जाते.
गुढीची पूजा करतात आणि अंगणात उभारतात. गुढी उभारताना तीन गोष्टी लक्षात ठेवा. सूर्योदयानंतर लगेचच उभारावी. जमिनीवर पाट ठेवून गुढी थोडी कललेल्या स्थितीत उभारावी. तांब्याच्या कलशावर स्वस्तिक काढून तो गुढीवर उपडा ठेवावा. शास्त्रात असं म्हटलं आहे की होळीच्या काळात भेदभाव टाकून स्वीकारलेली समता फार काळ टिकू शकत नाही. त्यामुळे अव्यवस्था निर्माण होते. ही अव्यवस्था संपवून पुन्हा व्यवस्था निर्माण करण्यास आरंभ करण्याचा दिवस म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदा. या दिवसापासून पुन्हा नव्याने सुरुवात करून आपापली कर्तव्यकर्मे करायला आरंभ करायचा. अंगणात किंवा खिडकीत उभारलेली ती गुढी जणू काही सांगत असते, नवीन वर्ष सुरू झालंय, नवा विचार करा. सद्विचार, सदाचार यांची झेप आकाशाला गवसणी घालू द्या. सदैव तुमची प्रगती होऊ दे. तर मित्रांनो, तुम्हालाही गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. नववर्षाची सुरुवात होवो न्यारी, सुख समृद्धीने सजो आपली गुढी, हीच शुभेच्छा. पडता दारी पाऊल गुढीचे, आनंदी आणि मंगलमय होई जग सारे. या सणाला करूया आनंदाचा जल्लोष, कारण आले आहे हिंदू नववर्ष.